जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलो होतो आणि ह्या ज्या शेतकऱ्याचा सोलर पंप आहे हा शक्ती कंपनीचा सोलर पंप आहे आणि शक्ती कंपनीच्या सोलर पंपला जो कंट्रोलर असतो त्या कंट्रोलरसाठी अशा पद्धतीने त्या शेतकरी बांधवांनी त्याला झाकून त्याच्यामध्ये एक बॉक्स केलेला आहे आणि सेफ्टीसाठी कोणी चोरून वगैरे नेऊ नये म्हणून सेफ्टीसाठी असा बॉक्स केलेला आहे. तर इथे बघू शकता, जर अशा पद्धतीने हा स्टार्टर अशा पद्धतीने तिथे त्याला कुलूप लावलेला आहे, जेणेकरून आपले जे पंपाचे आहे याच्यामध्ये चोरी वगैरे होणार नाही कंट्रोलरची. अशा पद्धतीने शेतकरी बांधवांनी केलेलं आहे. तर खूप साऱ्या शेतकरी बांधवांनी याच्यामध्ये असं करायचं आहे त्यांना, तर ही करत असताना शेतकरी बांधवांनी याच्यामध्ये एक काळजी घेतली पाहिजे. कारण तुम्ही बघू शकता इथे हा जो कंट्रोलर आहे कंट्रोलर आहे याला जर तुम्ही जर हात जर लावला तर हा खूप गरम झालेला आहे आणि हा गरम होण्यामागचं कारण काय आहे, हा जो पीटी असते ही पीटी एकदम लागलेली असते आणि एकदम कुलूप त्याला लावलेलं असतं, त्याच्यामुळे त्याला हवा वगैरे जाण्यासाठी किंवा त्याला हवा कंट्रोलला तिथे लागत नाही आणि हवा वगैरे लागली नाही तर तो आपला जो कंट्रोलर आहे तो कंट्रोलर गरम होऊन त्याच्यामध्ये काही शॉर्ट सर्किट, काही त्याच्यामध्ये काही कंड त्याच्यामध्ये काही उपकरणं असतील, त्याच्यामध्ये कॅपॅसिटर, त्याच्यामध्ये I C वगैरे असतील, ते खराब होण्याची शक्यता असते गरम होण्यासाठी, किंवा स्टार्टर तुमचा पेट सुद्धा घेऊ शकतो त्याच्यामध्ये हवा पास नाही झालं नाही झाली तर. तर तुम्हाला जर असा जर तुम्हाला जर त्याच्यामध्ये बॉक्स जर बसवायचा जर असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये काळजी घेतली पाहिजे. तर इथं पाहू इथे पाहू शकता तुम्ही, ह्या ज्या साईडने ह्या साईडनं त्याला भोसके पाडा, एक दाबण वगैरे असेल किंवा खिळा वगैरे जर असेल तर ह्या एका बाजूनं दोन्ही बाजूने, ही एक बाजू आणि त्याच्या पलीकडली एक बाजू, दोन्ही बाजूनं थोडेसे भोसके पाडा, जेणेकरून जे हवा आहे ती हवा त्याच्यामध्ये पास होईल आणि जो कंट्रोलर आहे आपला कंट्रोलर त्याच्यामध्ये जास्त गरम होणार नाही, जेणेकरून आपला कंट्रोलर तिथे सेफ राहील. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने तुमचा कुठल्याही कंपनीचा सोलर पंप जर असेल तर तुम्हाला अशा पद्धतीचा जर बॉक्स जर बसायचा असेल तर तुम्हाला अशा पद्धतीने इथे भोसकं वगैरे पाडून जेणेकरून ते त्याच्या कंट्रोलरमध्ये हवा खेळत राहील. भोसकं एकदम मोठं पण पाडू नका, छोटंच पाडा, जेणेकरून जर जास्त भोसकं जर मोठं जर पाडलं तर त्याच्यामध्ये इचुकाटा साप वगैरे जाण्याची भीती राहील. त्याच्यामुळं भोसकं पाडताना एक छोटंसंच भोसकं पाडा, थोडी हवा जाईल त्याच्यामध्ये. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओमधली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.